नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. पावसाळ्याला सुरुवात झाल्यानंतर सण उत्सवांच्या तयारीला सुरुवात होते. सर्वांना वेध लागतात ते म्हणजे गणेशोत्सवाचे. वर्षभर गणरायाची प्रत्येकजण आतुरतेनं वाट पाहत असतो. लाखो गणेश भक्तांचे आराध्य दैवत असलेल्या ठाण्याचा महाराजाचा पाटपूजन सोहळा रविवार 22 जून 2025 रोजी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. बालमित्र गणेशोत्सव मंडळ गेले 49 वर्ष परंपरा जपत गणेशोत्सव साजरा करत आहे. बालमित्र गणेशोत्सव मंडळाचे सर्वेसर्वा माजी आमदार शिवसेना उपनेते रवींद्र फाटक व माजी नगरसेविका जयश्री फाटक यांच्या हस्ते पाटपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक दीपक वेतकर, अभिजित पांचाळ, संजय भोसले, बाबू महाडिक, राजू सावंत, रमेश डुमरे, सतीश खोत, सीमा आवटी, जॅकी राणे, अनमोल महाडिक, संतोष शिंदे, सिद्धार्थ शास्त्री, प्रसाद राणे व इतर स्थानिक पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ठाण्यातील किसननगर मैदान एक परिसरात ढोल ताशाच्या गजरात पाटपूजन सोहळा संपन्न झालाय. बालमित्र गणेशोत्सव मंडळाच्या वतीने दरवर्षी वेगवेगळे आकर्षक देखावे साकारले जातात. मोठ्या संख्येने भाविक येथे गर्दी करत असतात. तर यंदाही आकर्षक असा देखावा साकारण्यात येणार असल्याचं माजी आमदार रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
ठाण्याचा महाराजा हा गणपती ठाण्यामध्ये मोठ्या पद्धतीने हा मंडळ साजरा करत असतो. बालगणेशोत्सव मंडळ, एक गाव एक गणपती ही कल्पना या मंडळाची असल्यामुळे गणपती यायच्या आधी एक दीड महिना हा उत्सव सुरुवात होतो. आज खरंच त्याचं पाठपूजन आहे. मंडळाच्या सर्व सदस्यांचा मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो की एवढ्या मोठ्या उत्सवाने दरवर्षी हा पाठपूजन सोहळा करत असतो. इथल्या विभागातल्या सर्व नागरिकांना या पाठपूजन सोहळ्यासाठी आपण निमंत्रण करत असतो आणि मोठ्या पद्धतीने, म्हणजे असं वाटतं की आजच गणपती आलाय असं वाटतं. ही संस्था या बाल गणेशोत्सव मंडळाने सुरुवात केलेली आहे. पण मंडळाच्या वतीने मी त्या मंडळाचा अध्यक्ष असल्यामुळे त्या माध्यमातून सर्व माझ्या सहकाऱ्यांचं मनापासून धन्यवाद. दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सव येत असतात. मोठ्या पद्धतीने बाल गणेशोत्सव मंडळ ह्या मंडळाची सजावट साजरी करत, यंदा पण त्याच्यापेक्षा मोठ्या पद्धतीने साजरी केली जाईल. गणरायाची इच्छा आहे, त्या माध्यमातूनच दरवर्षी केलं जातं अशी माझी मनापासून आमच्या मंडळाची इच्छा आहे. त्या पद्धतीने यंदा पण इथल्या सर्व नागरिकांच्या माध्यमातून, यांच्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून मोठ्या उत्सवाने साजरा केला जाईल.
ठाण्याचा महाराजा बालमित्र गणेशोत्सव मंडळ हे 49 वर्ष गणपती साजरे करत आहे. मंडळाचे अध्यक्ष माननीय आमदार रवींद्र फाटक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
हे मंडळ दरवर्षी म्हणजे वर्षभर कला, क्रीडा, शैक्षणिक, आरोग्य क्षेत्रात वेगवेगळी कामं करत असतो, उल्लेखनीय कामं करत असतो. गोरगरिबांना मदत करायचा आमचा एक मानस असतो. त्याप्रमाणे आता पुढे येणाऱ्या 50 वर्षात आपण पदार्पण करत आहोत. तर 50 वर्ष पदार्पण करताना आम्ही एक मोठा संकल्प केला आहे की ह्या महाराष्ट्रावर जे मागच्या टायमाला जसं कोरोना संकट आलं होतं, असं पुऱ्या जगावरती कुठंच येऊ नये अशा आम्ही देवा गणपतीकडे प्रार्थना करणार आहोत.
तुम्ही बघताच आहात आज इथे किती प्रचंड गर्दी दिसते, कारण हा उत्साह हा भाविकांचा, हे सगळे भाविक आहेत. हे फक्त ठाण्याच्या महाराजांचा आज फक्त पाठपूजन सोहळा आहे म्हणून आज एवढ्या संख्येने हे सगळे भाविक उपस्थित आहेत. आपलं 49व्या वर्षाचं चालू आहे आणि 50व्या वर्षाकडे आपण वाटचाल करत आहोत. बालमित्र गणेशोत्सव मंडळ आज हे जवळजवळ 49 वर्ष कार्यरत आहे इथे. आणि तुम्ही बघताय ठाण्याच्या महाराजाची कीर्ती खूप आहे की ते नवसाला पावणारा गणपती म्हणून मानलं जातं ठाण्याच्या महाराजांना. तर आज तुम्ही जे भाविकांचं हे ढोल ताशे पथक वगैरे आहे ते आज त्यांच्या मानवंदना देण्यासाठी आज इथे सगळे उपस्थित झालेले आहेत.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसेचे ठाणे शहर सचिव रवींद्र सोनार यांच्या माध्यमातून ठाण्यातील प्रभाग क्रमांक 22 मधील विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप तसेच 10वी व 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडलाय. या कार्यक्रमाला ज्येष्ठ कवी अशोक बागवे, मनसे नेते अभिजित पानसे, शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, महिला शहर अध्यक्षा समीक्षा मार्कंडे, मनविसे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस संदीप पाचंगे, उपशहर अध्यक्ष पुष्कराज विचारे, महिला प्रभाग अध्यक्षा पूनम सावंत, उपविभाग अध्यक्ष सुनील गोसावी, शाखा अध्यक्ष संतोष महागावकर, मनीष कडू, विजय पाटणकर, महिला शाखाध्यक्ष अमिता गायकवाड तसेच इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या 18 वर्षापासून सातत्यानं रवींद्र सोनार यांच्या माध्यमातून या उपक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. यावेळी हजारोंपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलंय, तर 10वी व 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडलाय. यावेळी कवी अशोक बागवे यांनी आपल्या कविशैलीत मुलांना मराठी भाषेची समृद्धी समजावून सांगितले. इतर राज्यात भाषेचा विषय आला की सर्व नेते एकत्र येतात, पण महाराष्ट्रात मराठी भाषेचा विषय आल्यावर एकच नेता पुढे येतो, तो म्हणजे राज ठाकरे, असं सांगून बागवे यांनी हिंदी भाषा सक्तीला विरोध दर्शवत निषेध व्यक्त केलाय. तर मनसे नेते अभिजित पानसे यांनी शालेय व्यवस्थेविषयी पालकांना मार्गदर्शन केलंय. मुलांवर मार्क मिळवण्यासाठी बळजबरी करू नका, कारण मुलांचं हे वय बौद्धिक क्षमता वाढवण्याचं वय असतं. त्याला बळजबरी करण्यापेक्षा मोबाईल, टीव्ही पासून दूर ठेवण्यासाठी त्याला रोजच्या आयुष्यातील गोष्टी दाखवा, त्याचे मन त्यामध्ये रमवा, नाहीतर त्याची बौद्धिक क्षमता कमी होते आणि त्याचे खूप वाईट परिणाम होतात. यासाठी मुलांवर शिक्षणाची बळजबरी करण्यापेक्षा त्यांना समजावून सांगा, असं अभिजित पानसे यांनी म्हटलंय.
सन्माननीय आमचे जिल्हा सचिव रवींद्र सोनार साहेब हे गेली 19 वर्ष हा कार्यक्रम करतायत. करोनामध्ये देखील एक वर्ष फक्त केलं नाही, पण बाकीच्या वेळेला पण त्यांनी केला. म्हणजे गेली 18 वर्ष ते सातत्याने हा कार्यक्रम करतात. आत्ताच आमचा उल्लेख आमच्या नेत्यांनी देखील केला, बागवे साहेबांनी देखील त्यांचं कौतुक केलं. असे अनेक कार्यक्रम आमचे जिल्हा सचिव सन्माननीय रवींद्र सोनार साहेब हे करत असतात. आज तुम्ही पाहिलं असेल तर फक्त मराठी नाही, इतर भाषिकी मुलं होती आणि मुलांचा उत्साह पाहता त्यांनी हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडलाय. पाऊस असल्यामुळे दरवर्षी हा कार्यक्रम त्यांच्या विभागात असतो, 3 ठिकाणी असतो, चरईत असतो, ठाणा ऑफिसला असतो आणि एक स्टेशन रोडला आपला जांभळी नाक्याला. परंतु यावर्षी त्यांनी हॉलमध्ये घेतला हा कार्यक्रम की मुलांना कुठे गैरसोय होऊ नये आणि त्याप्रमाणे त्यांनी आज मुलांना वह्यांचं शालेय वाटप केलं, त्याच्यानंतर मुलांना बॅगा दिल्या, त्याच्यानंतर फोल्डर्स दिली. अतिशय छान कार्यक्रम केला. असे कार्यक्रम त्यांच्याकडून पुढे देखील व्हावे असे मी त्यांना शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमात अतिशय व्यवस्थितरित्या पार पडल्या म्हणून सन्माननीय रवींद्र सोनार साहेब व त्यांचे सर्व सहकारी जेवढे आमचे पदाधिकारी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. असेच कार्यक्रम या ठाणे शहरात यापुढे देखील व्हावे अशी मी त्यांना विनंती करतो. ज्येष्ठ कवी सन्माननीय अशोकजी बागवे साहेब यांनी आज निषेध केला या सरकारचा. बरोबर आहे ना, तुम्ही हिंदीची सक्ती कशाला करता? तर त्यांनी आम्ही ज्या शाळेत, माझ्यापेक्षा खूप सिनियर आहेत साहेब ज्येष्ठ कवी, त्यांनी सांगितलं ना आपण कसे शिकलो, हिंदी कशी होते, हिंदीचे कसे अर्थ होतात, आपली आई कशी बोलते, आपण आईला बोलवताना कसं बोलतो, असे अनेक तुम्ही आता ते सगळ्यांनी टिपण त्याचं केलंच असेल, ते तुम्ही नागरिकांना दाखवालच. परंतु इथे येणारा जो वर्ग आहे, तुम्ही पालकांची देखील आता मुलाखत घेतली किंवा त्यांना विचारलं देखील, पालक देखील तेच बोलतायत की हिंदीची सक्ती कशाला पाहिजे. सन्माननीय राजसाहेबांनी जो मुद्दा उचललाय तो सगळ्यांना आवडलाय आणि उत्स्फूर्त लोक त्याला प्रतिसाद देत आहेत. आणि आम्ही देखील साहेबांचा जो आदेश असेल त्या आदेशाचं पालन करणार. आम्ही ही हिंदीची सक्ती महाराष्ट्रात होऊ देणार नाही.
कार्यक्रमाचे 700 ते 750 विद्यार्थी दरवर्षी लाभ घेतात. यावर्षी पण सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घेतलाय. 10वी 12वीचे जवळजवळ 70-75 मुलं आहेत ज्यांनी 10वी 12वीचे त्यांचा सत्कार आहे, तो अजून बाकी आता तो केला जाईल थोड्या वेळाने. लोकांना ना मला माझ्या मताप्रमाणे ना शिवाजी महाराज हे आपल्या तरुण पिढीला आत्ता जे घडतायत त्यांना कळावेत. महाराष्ट्र कशामुळे प्रसिद्ध आहे, त्यांचे शिवरायांची मराठी भाषा शिवरायांनी जी प्रचलित केली ती कशी वाढवायला पाहिजे, त्यासाठी हे आमचं पहिलं माझं हे उद्देश होतो की शिवाजी महाराजांचा हे पाहिजे. त्यात राजसाहेब ठाकरे हे मराठीसाठी फक्त महाराष्ट्रातला एकच नेता तडपेनी बोलतोय की त्याला मराठी भाषा वाढवावी, त्याच्या विरोधातली जे उभे राहतात हिंदीची अनेक इतर भाषांची हे संकट आहेत, ती संकट फक्त राज ठाकरे साहेबच महाराष्ट्राच्या जनतेला दाखवत आहेत. त्यानंतर ज्ञानेश्वरी जी मराठीची ज्ञानेश्वरांनी जी मराठी हे प्रचलित केली त्यासाठी ज्ञानेश्वरांचं हे केलंय. आणि बागवे सर जे आहेत आमचे, त्या बागवे सरांची हे संकल्पना आहे, त्यांनी हे दोन्ही आम्हाला कविता हे करून दिली.
आपण हा रोजगार मेळावा सन्माननीय शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि युवा खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने हा युवा सेनेचा रोजगार मेळावा आपण करत आहोत. आपण सगळ्यांनीच बघितलं असाल की शिवसेना नेहमीच रोजगार निमित्त क्षेत्रामध्ये नेहमीच अग्रेसरपणे नेहमी पुढे आलेली आहे. लोकांना नवीन संधी देण्यासाठी कामा व्यवसायात त्यांना तरुण मुलांना असो त्या लोकांना नवीन नवीन संधी उपलब्ध करून देण्यामध्ये शिवसेनेचा नेहमीच मोठा वाटा राहिलेला आहे. तेच उद्देशून यावेळी युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही ठाण्यात रोजगार मेळावा घेत आहोत, जेणेकरून नवीन मुलांना, नवीन तरुणांना नवीन नोकऱ्यांच्या, रोजगाराच्या संधी भेटतील. विविध कंपनीज ह्याच्यात पार्टिसिपेटेड आहेत. मग मार्केटिंग असो, IT असो, सेल्स असो, बँकिंग क्षेत्रातले असो, ज्यांचं शिक्षण देखील कमी आहे, अशा युवकांनाही आपण हाऊसकीपिंग असो, सिक्युरिटी एजन्सीज असो, असे विविध इंडस्ट्रीमधल्या कंपन्या याच्यात पार्टिसिपेटेड आहेत. आणि जे आपल्याला प्रयत्न करत आहोत की इंटरव्ह्यू घेऊन जास्तीत जास्त लोकांना on the spot appointment letter देण्याची आम्ही प्रयत्न करत आहोत.
सर, कधी असणार आहे हा रोजगार मेळावा आणि कुठे जो आहे पार पडणार आहे?
हा रोजगार मेळावा येत्या रविवारी 29 जूनला स्वर्गीय मातोश्री गंगूबाई शिंदे हॉल, कोरम मॉलच्या बाजूला शेजारी तिथे होणार आहे. सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हा मेळावा असणार आहे. तरी सर्व युवकांनी याच्यात मोठ्या उत्स्फूर्तपणे याच्यात सामील व्हा, सहभागी झालं पाहिजे, जेणेकरून त्यांना एक नवीन संधी घडवण्याचा मार्ग भेटेल.
सर, असेल आजच्या तरुणांना फक्त कोपरी पाचपाखाडी पुरता हा मर्यादित रोजगार मेळावा नसून संपूर्ण ठाणे जिल्ह्यासाठी आपल्या माध्यमातून ठेवण्यात आलेला आहे.
हो, हा सर्व ज्यांना ज्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून पाहिजे त्यांनी त्यांनी हा रोजगारासाठी मेळाव्यासाठी उपस्थिती दाखवावी. हा संपूर्ण सर्व तरुण मुलांसाठी, तरुण वर्गासाठी, तरुण ज्यांना ज्यांना रोजगाराची संधी हवी आहे त्यांनी याच्यात पार्टिसिपेट व्हावं.
या रोजगार मेळाव्याला प्रमुख उपस्थिती कोण कोण असणार आहे आणि कोणाच्या हस्ते शुभारंभ होईल?
विविध मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतीलच. पक्षनेते शिंदे साहेब असतील, खासदार डॉक्टर साहेब असतील, खासदार नरेशजी म्हस्के साहेब असतील, विविध पक्षातील वरिष्ठ पदाधिकारी, वरिष्ठ सगळेच इथे उपस्थित राहतील.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.